छत्रपती संभाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा उभारणीसाठी महापालिकेचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष. शिवतेज सावंत. सांगली हे पुरोगामी विचारांचे शहर आहे. आपण मागील काही वर्षापासून पाहत आहोत की विविध राजकीय लोकांचे पूर्णाकृती पुतळे, स्मारके हे कोणत्याही विशेष मागणीशिवाय महापालिकेकडून उभारले जातात. त्यामुळे शहरवासियांना या गोष्टीचा आदर आहे, तसेच आम्हाला सुद्धा आपले कौतुक आहे. परंतु साथीदार युद्ध फाउंडेशनच्या वतीने मागील तीन वर्षापासून छत्रपती संभाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा उभारणीसाठी अथक प्रयत्न चालू आहेत, परंतु पालिका प्रशासन याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचे दिसून येते. मागील तीन वर्षापासून पाठपुरावा करून मागील वर्षी महापालिकेने पूर्णाकृती पुतळा उभारणीसाठी महापालिकेच्या फायर ब्रिगेड लगतची पडीक जागा दिली, परंतु अद्याप त्यावर कोणतीही कारवाई झाली नाही. पलीकडे पालिकेकडे सदरच्या पूर्णाकृती पुतळा उभारणीसाठी तरतूदही आहे आणि निधीही मंजूर झाला आहे, परंतु पालिका प्रशासन मात्र अतिक्रमण काढणे आणि राजकीय मोठमोठ्या पुढाऱ्यांचे दौरे यामध्ये मग्न दिसून येत आहे. तरी महापालिका प्रशासनाने याचे गांभीर्य लक्षात घेऊन येणाऱ्या एकोणीस फेब्रुवारीच्या शिवजयंती अगोदर किमान या पूर्णाकृती पुतळ्याच्या कामकाजाची सुरुवात तरी करावी अशी मागणी साथीदार युथ फाउंडेशनच्या वतीने करण्यात आली. तसेच आयुक्त साहेबांना याबाबतचे निवेदनही देण्यात आले. यावेळी शिवतेज सावंत, विशाल दळवी, सचिन सूर्यवंशी, ऋषिकेश भोई, सत्यजित पठाडे, रोहित पाटील, अमित पवार, प्रवीण सूर्यवंशी यासह मोठ्या संख्येने हिंदू बांधव उपस्थित होते.
जय शिवराय, जय शंभूराजे. संभाजी जय शिवराय, जय शंभूराजे. संभाजी महाराज पुतळा बसवण्याबाबत आपण जे दोन ते अडीच वर्षापासून आंदोलन केलं होतं त्याचा काही सुद्धा विल्हेवाट लावली नाही. महापौर साहेबांनी आम्हाला गाजर दाखवून, जागा दाखवून महाराजांचा पुतळा बसवतो म्हणून सांगितलं. महापौर साहेब गेले. आता महापौर साहेबांना आता हुडकायला आम्हाला वेळ नाही आहे, म्हणून आम्ही आयुक्त साहेबांच्याकडे आलेलो आहे. आयुक्त साहेबांनी पण काय आज भेट दिली नाही. ते राजकारण्यांसोबत अतिक्रमण काढण्यात व्यस्त आहेत. रोकडे साहेबांनी आम्हाला सांगितलं की स एकोणीस फेब्रुवारी शिवाजी महाराज जयंती त्या अगोदर आपण काम चालू करूया. एकोणीस तारखेपर्यंत जर काम चालू झालं नाही तर आपण सर्व हिंदू समाज व छत्रपती हिंदू प्रेमींच्या तर्फे आंदोलन करण्यात येईल. जे काय होईल याला समज आयुक्त साहेब व नगरपालिका जबाबदार राहील. जय शिवराय, जय शंभूराज.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.